शिवसेना आमदार अपात्रता सुनावणीचा शेवटचा दिवस आजचा असणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून आज महेश जेठमलानी हे जे त्यांचे वकील आहेत ते युक्तिवाद करतील. शिवसेना आमदार अपात्रता सुनावणी ही सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना 10 जानेवारीपर्यंत निकाल जाहीर करावा अशा पद्धतीची मुभा दिलेली आहे. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेत. पंकज, आजच्या पद्धतीची ही सगळी कशा पद्धतीची नेमकी प्रोसेस असणार आहे, कसा युक्तिवाद केला जाईल?
आज महेश जेठमलानी युक्तिवाद करतील. शिवसेनेचा व्हीप, उद्धव ठाकरेंचा पक्ष हा पक्ष कसा त्यांचा नाही आहे किंवा पक्षप्रमुख पद हे कसं त्या शिवसेनेच्या घटनेनुसार चुकीचं आहे किंवा ते कायदेशीर नाही आहे, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीतला युक्तिवाद महेश जेठमलानी करतील. याच्यापूर्वी देवदत्त कामत यांनी पक्षप्रमुख व्हीप याच्या बाबतीमध्ये युक्तिवाद केला होता आणि त्याच अँगलनी ही पूर्ण सुनावणी जी आहे ती फिरलेली आहे.
जी.
पक्षप्रमुखांचं पद जे आहे ते घटनात्मकदृष्ट्या शिवसेनेच्या घटनेत नाही. जे अमेंडमेंट केली आहे ती अमेंडमेंट निवडणूक आयोगाकडे त्याची प्रत नाही आहे, त्यामुळे ती अमेंडमेंट ग्राह्य नाही, अशा पद्धतीची आर्ग्युमेंट जी आहे ती ते केली जाईल. आणि कुठेतरी पक्षप्रमुख व्हीप आणि त्यांनी दिलेले आदेश हे पदच योग्य घटनात्मक नाही आहे किंवा त्याला कायदेशीर मान्यता नाही आहे, असं असताना मग त्यांनी दिलेले आदेश जे आहेत त्याला ते आदेश ग्राह्य नाही आहेत. या अँगलनी ही आजची सुनावणी किंवा आजचा जो युक्तिवाद आहे तो होईल.
जी पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.